मला वाटतं राहुल गांधीसह सर्व विरोधी पक्षाची नौटंकी सुरू आहे, कारण ज्या गोष्टीचा आक्षेप घेत आहेत निवडणूक आयोगाकडे, त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं स्वयंस्पष्ट अशा प्रकारचं उत्तर राहुल गांधींना संबंधितांना दिलेलं आहे. त्याचबरोबर राहुल गांधींनी प्रेझेंटेशन दिल्यानंतर आपण आयोगाकडे या ॲफिडेव्हिटवर आपल्या मागण्या करा, प्रत्येक प्रश्नाचं नीट उत्तर देऊ अशा प्रकारची भूमिकासुद्धा आयोगानं घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे झोपलेल्याला जागं करता येईल, यांनी झोपेचं सोंग घेतलं आहे. जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी त्यांना जनाधार मिळत नाही. लोकसभेच्या वेळेला खोटं नॅरेटिव्ह सेट करून यश मिळालं होतं, तशाच पद्धतीनं निवडणूक आयोगाला संशयाच्या भोवऱ्यात उभं करून जनतेच्या मनात काही संभ्रम निर्माण करून येणाऱ्या निवडणुकात काही हाती लागतंय का अशा प्रकारचा गेम प्लॅन आहे. त्याचाच भाग म्हणून राहुल गांधींनी पहिलं प्रेझेंटेशन दिलं, पवार साहेबांनी नंतर दोन माणसं आली ते निवडून आणतो बोलले आणि आता तिसरा निवडणूक आयोगावर मोर्चा काढला.